माझ्या बापाना मला असं कधीच आठवत नाही की माझ्या बापाला मी पुस्तक मागितलं आणि दिवस मावळतेच्या आत माझ्या बापानं मला पुस्तक आणून दिलं नाही. असं कधीच झालं नाही, असं कधी घडलं नाही की दिवस मावळतीला गेला आणि मला पुस्तक आलं नाही. दिवस मावळतीच्या आत बाबासाहेबांना पुस्तक आणून द्यायचं काम त्यांच्या वडिलांनी केलं. बांधवांना, आपली लेकरं शिकवत असताना, आपली लेकरं यशाच्या शिखरावरती जात असताना आपण काय करतो आपल्या लेकरांसाठी हे सुद्धा रामजी आंबेडकरांकडून तुम्ही शिकलं पाहिजे. अरे लेकराला उच्च विद्या भविष्यात करायचं असेल, लेकराला परदेशात पाठवायचं असेल तर एक बाप म्हणून किती किती सहन करावं लागतं हे तुम्हाला रामजी आंबेडकरांकडून शिकलं पाहिजे. अरे बाप दोन वाजेपर्यंत जागी असायचा, आपल्या लेकराला उठवायचा, पोरगा अभ्यासाला बसलं की मग बापानं झोपी जायचं. हाच दिनक्रम तब्बल सात वर्ष चालू होता. म्हणून की काय सिम्बॉल ऑफ the knowledge म्हणून ज्यांना ओळखलं जातं, ज्ञानाचा सिम्बॉल कोणाकडे पाहिलं जातं तर म्हणून की काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे बघितलं जातं की जगाच्या पाठीवरती ज्ञानाचा सिम्बॉल कोण आहे तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. पैसे नसले तर मुलीकडे जावं, मुलीकडून पैसे आणावे आणि आपल्या निवृत्ती वेतनातून आल्याच्या नंतर आपल्या मुलीला पैसे द्यावे, पण बाबासाहेबांना पुस्तकं पुरवावी. आणि अन्याय अत्याचारानं विखुरलेले होतो आपण. बाबासाहेब आंबेडकर रोज जेवण करायचे. दहावीचा काळ होता आणि दहावीची पेपर चालू होती. बाबासाहेब आंबेडकरांनी जेवण करावं, रामजीने असं समोर बसावं आणि आपल्या लेकराकडे बघावं. बाबासाहेबांनी जेवण करावं, बाबासाहेबांनी विचारावं, बाबा तुम्ही जेवण करा. आणि बाबासाहेबांकडे बघत बघत रामजींना म्हणावं, तुम्ही जेवण करा, भीमराव तुम्ही जेवण करा, मी नंतर जेवतो. एक दिवस झाला, दोन दिवस झाले, चार दिवस झाले, बाबासाहेब तुम्ही जेवण करा, मी तुमच्या नंतर जेवतो. बाप आनंदात दिसत होता, बापाच्या चेहऱ्यावरती वेगळं समाधान दिसत होतं. आणि मग बाबासाहेबांच्या चार दोन दिवस गेल्याच्या नंतर लक्षात येतं, मी खाल्ल्याच्या नंतर दोडीमध्ये भाकर शिल्लक राहत नाही, मग माझा बाप काय खात असेल. आणि पाचव्या दिवशी बाबासाहेबांनी सांगितलं, बाबा तुम्ही तुम्ही जेवण करा. आणि त्यावेळेस बाबासाहेबांना रामजीने सांगितलं, भीमराव तुम्ही जेवण करा, तुमचं झाल्यावर मी जेवतो. आणि त्यावेळेस प्रश्न पडलेल्या भीमरावांनी बापाला सांगितलं, बाबा मी जेवण झाल्याच्या नंतर दुसरे शिल्लकच काही राहत नाही, तुम्ही खाता काय बाबा, तुमची भूक भागते कशाला बाबा, बाबा तुम्ही जगता कसं. त्यावेळेस रामजी आंबेडकरांनी सांगितलं, भीमराव माझी भूक या अन्नाने भागणारी नाही, भीमराव तुमच्या भुकेनं माझी भूक भागणारी नाही, दुर्डीतल्या अन्नानं माझी भूक भागणार नाही. भीमराव भीमराव एवढे मोठे व्हा, एवढे यशाचे शिखर गाठा, एवढ्या उंचीवरती जा की तुमची उंची पाहूनच माझी भूक भागली पाहिजे. भीमराव माझी भूक भागली पाहिजे, इतके मोठे व्हा तोपर्यंत माझी भूक भागणार नाही. असा बाप अगोदर संघर्ष करतो, त्यावेळेस यशाचा झंझावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला येत असतो.